दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभा संस्थापक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब प्रकाशजी आंबेडकर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव साहेब यशवंतराव आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा शाखा पश्चिम आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बुद्धगया बिहार महाबोधी महाविहार शांततेच्या मार्गाने मुक्त आंदोलन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन. या निवेदनामध्ये बुद्धगया महाबोधी महाविहार कायदा 1949 रद्द करून बुद्धगया महाबोधी महाविहारांचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बुद्धांना सोबत घेऊन बुद्धांच्या ताब्यात द्यावे, यासाठी हा महामोर्चा नाशिक बिडी भालेकर येथून दुपारी भर उन्हात शांततेच्या मार्गाने काढून नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दामोदर अण्णा पगारे, संजय भाऊ साबळे, अविनाश शिंदे यांच्यासह नाशिक जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब जाधव व नाशिक जिल्हा सरचिटणीस शरद भोगे, कोषाध्यक्ष रितेश गांगुर्डे यांच्यासह व भारतीय बौद्ध महासभेचे नाशिक जिल्हा शाखा पश्चिम विभागाचे पदाधिकारी, भीमसैनिक, वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्तने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाचं कारण असे की बौद्धगया या ठिकाणी 1949चा जो कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे आणि आमचं अस्तित्व आहे महाबोधी विहार या ठिकाणी काही मनुवादी जातीवाद्यांनी त्याच्यावर कब्जा केलेला आहे. त्या ठिकाणी चार बौद्धिस्ट आणि चार हिंदू लोकांना त्या समितीवर आणि कलेक्टर हिंदू यांना ठेवलेलं आहे. तिथं बौद्धांचं बहुमत नाही आहे. त्यामुळे जसा इस्लाम धर्मामध्ये एखाद्या मस्जिदीवर मुसलमानाचा धर्मगुरू असतो, तसाच ख्रिश्चन समाजाचा बायबल आपल्या चर्चवर त्या धर्मगुरूचा हक्क असतो आणि तसंच शीख धर्माचा गुरु शीख धर्माचाच असतो, तसाच आमच्या महाबोधी विहारावर बौद्धांचा हक्क पाहिजे. यासाठी आज आम्ही इडून बिडी भालेकरमधून आमचे नेते दामोदर अण्णा पगारे तसेच बौद्ध महासभेचे सर्व नाशिक जिल्ह्यामधील कार्यकर्ते आणि समाज बांधव उपस्थित झालेले आहे. इडून मोर्चाला लवकर सुरुवात होणार आहे. तरी या निमित्ताने मी मीडियाला ही मुलाखत दिली. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब यांच्या कार्याला जयभीम करून आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेचे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी राज्यव्यापी आंदोलन ठेवलेलं आहे की प्रत्येक धर्माचं जे काही मंदिर असेल, ज्या ज्या धर्माच्या श्रद्धास्थान ज्या ज्या धर्माच्या आधिपत्याखाली असतं, तरी बौद्धांचं जे श्रद्धास्थान आहे महाबोधी विहार, की जगातले संपूर्ण बौद्धातले अनुयायी तिथे येतात, ते आपल्या बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, म्हणून 1949चा जो कायदा रद्द झाला पाहिजे, याच्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी राज्यव्यापी आंदोलन ठेवलेलं आहे. ते राज्यव्यापी आंदोलन ठेवत असताना नाशिक जिल्हा पश्चिम अंतर्गत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि संपूर्ण तळागाळातील संपूर्ण विविध संघटनेच्या वतीने हा महामोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. निश्चितच हा संपूर्ण शांततेच्या मार्गाने भगवान बुद्धाच्या विचारसरणीने हा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर जाईल आणि या ठिकाणी महाबोधी विहाराला जास्तीत जास्त संख्येने न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी समुदाय जमा होत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.